मारेगाव शहरातील श्रीरामनगरी येथील 2002मध्ये लेआउट पाडले, मात्र मूलभूत सोयीचा गाजावाजा करून प्लॉट बुकिंगचा गोखरधंदा चालविलेल्या लेआउट भागीदारांच्या विरोधात रक्कम परत करण्यास टाळाटाळ करीत असल्याची तक्रार मारेगाव पोलिसात करण्यात आली आहे. मारेगाव लगत कान्हाडगाव येथील गट क्रमांक 47 आणि 48मध्ये निवासी उपयोगाकरिता सर्व सोयीने सरकार मान्य लेआउट अशी जाहिरात करून प्लॉटची बुकिंग सुरू करण्यात आली, मात्र यात कोणतीही सुविधा नसल्याचे तक्रारीत नमूद करण्यात आले आहे. मारेगाव येथील ग्राहक दिलीप शेंडे यांनी 21,000 रुपये देऊन प्लॉट क्रमांक 6 बुक करून किमान 4 महिन्याचा कालावधी लोटला आहे. दरम्यान येत्या 8 दिवसात वीज, पाणी, रस्ते व गार्डनचे कामे सुरू करण्यात येईल असे तोंडी आश्वासन दिले, मात्र सुविधेचा अभाव असल्याने ग्राहकात संतापाची लाट उसळत व खोटे आश्वासन दिल्याने शेंडे यांनी खांडेकर यांच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. परिणामी लेआउटमध्ये कोणतीही सोयी उपलब्ध नसल्याने सदर तक्रारदाराने बुकिंग केलेली रक्कम परत मागितली, मात्र लेआउट भागीदार प्लॉटचा करारनामा करण्याची बळजबरी करीत असल्याचा आरोप तक्रारीत नमूद करण्यात आला आहे. सुविधा नसलेल्या लेआउटची सखोल चौकशी करून सदरील रक्कम तात्काळ परत करण्यात यावी व ग्राहकांची होत असलेल्या फसवणुकीला आळा बसवावा अशा आशयाची तक्रार दिलीप शेंडे यांनी केली आहे. त्यामुळे हे असुविधा लेआउटचे प्रकरण कोणते वळण घेते याकडे बुकिंग केलेल्या व संभाव्य ग्राहकांचे लक्ष लागले आहे. यावेळी तक्रारदार दिलीप शेंडे यांनी RN न्यूजला दिलेली प्रतिक्रिया.
आपलं नाव काय?
माझं नाव दीपक गणपतराव शेंडे.
आपली काय समस्या आहे?
समस्या अशी आहे की मी मेमध्ये प्लॉट बुकिंग केला आहे, प्लॉट क्रमांक 6 श्रीराम नगरीमध्ये. त्यावेळी त्यांनी सांगितलं की आम्ही 8 ते 10 दिवसात काम सुरू करू. नाल्या, डांबरीकरण, वीज, <clears throat> electric, पाणी, सगळ्या समस्या आम्ही 8 ते 10 दिवसात सुरू करणार आहोत. आणि तोंडी आश्वासन देऊन माझ्याकडून प्लॉटची रितसर पावती फाडून घेतली आणि त्यानंतर ॲग्रीमेंटसाठी माझ्यावर दबाव टाकत आहे. पण हे जे लेआउट आहे सर, लेआउट हे 2002चं लेआउट आहे. तब्बल 23 वर्षाचा कालावधी होऊन इथे फक्त गोटे घाललेले आहे. गोटे घालल्याशिवाय काही व्यवस्था नाही. हे तुम्ही पाहू शकता, हे लेआउट कसं आहे ते. फक्त आणि गोटे घाललेले आहे, याच्यावर तर कोणती सुविधा नाही. आणि ग्राहकांना प्रलोभन देऊन, आश्वासन देऊन, या दबाव टाकून हे प्लॉट बुकिंग करत आहे, हे खूप चुकीचं आहे. याबाबत आपण रितसर पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे, त्यांची कार्यवाही सुरू आहे. आणि यानंतर पुढची कार्यवाही अशी आहे की तहसीलदार, SDO, collector आम्ही पत्र देणार आहोत आणि वेळ आली तर आम्ही उपोषणालासुद्धा बसणार आहोत. त्याबाबत सगळ्या ग्राहकांच्या सारख्या समस्या आहे, परंतु <clears throat> कोणीही समोर येत नाही आहे आणि कोणी बोलत नाही, कारण यांचं प्रेशरच एवढ्या मोठ्या पद्धतीने आहे की ग्राहकांना ते प्रेशर टाकून, दबाव टाकून वेळीच ते करारनामा करून घेत आहेत.
झालं.